नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळस्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुळजाभवानीचा उदो उदो लिहायला विसरू नका. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही, तसेच कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. आणि आपण जिथे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकता, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही तर आपण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मंगळवारी भरू शकता किंवा अगदी शुक्रवारी भरली तरी पण चालेल. कोणत्याही एका वारी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी आपण घरीच भरायची आहे. तर त्यासाठी सकाळी लवकरच उठायचं आहे. आंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल कपडा हा ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते ती जरी ठेवली तरी पण चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षता अर्पण करायचे आहेत. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडीसाखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचंच आहे. घरात अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवले तरी पण चालेल. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश देखील नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते, त्यामुळे आपण हीच साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्यतो तरी शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो आणि या काळ्या मग काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आपण आणि त्यानेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसतील तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकर्षण आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्याचे सहाय्य होते.
तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते, त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहे. त्यासोबत आपण एक हळकुंड देखील घ्यायचा आहे. शक्यतो तरी आपण घेताना लेकुरवाळी हळकुंड घ्यायचा आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा तुम्हाला लेकुरवाळी हळकुंड मिळालं तर आवर्जून तेच हळकुंड तुम्ही घ्यावे. म्हणजे एक हळकुंड असं आणि त्याला आणखीन एक दुसरा एक छोटासा कोंब फुटलेला असतो, त्याला लेकुरवाळी हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर एक फळ घ्यायचं आहे, पण मग सीझनेबल कोणतेही फळ तुम्ही घेऊ शकता किंवा जर पाच फळे घेणे शक्य असेल तर पाच फळे घेतली तरी पण चालेल. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छच आपल्याला घ्यायचे आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचं आहे. किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फूल घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्या, कारण की हे जे काही ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाहीत. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तरी हिरव्या मोठ्या सहा बांगड्या घ्यायच्या आहेत. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग टिकली असेल, नेल पेंट असेल, इतर काही वस्तू सोळा शृंगाराच्या असतील, मग नथ असेल, जोडवी असेल तर इतर वस्तू देखील घेऊ शकता. पण सोळा शृंगाराचं साहित्य घेणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकलीचं पॉकेट घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला त्या सोळा शृंगारांपैकी एक साहित्य आपल्याला ओटीमध्ये घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथं पान मिळते तिथे जर तुम्ही विड्याचं पान हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटलं तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल. किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि दोन सुपारी घ्यायची आहेत. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोडेसे अक्षता ठेवायचे आहेत, कारण की एखादे साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तर अक्षता त्या पूर्ण करतात असे म्हणतात. मग अक्षता या अखंड असाव्या. आता जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलांनी त्या ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचे नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची कुलदेवी असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असेल, आपण म्हणायचं आहे कुलदेवी ही माझी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसेच कुलदेवी मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचं आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत. अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतेही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची, माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण श्रावण शुक्रवारी किंवा श्रावण मंगळवारी भरली तरी पण चालेल. श्रावण शुक्रवारी ज्योतीची पूजा देखील केली जाते, तेव्हा देखील ओटी भरणे अत्यंत गरजेचं आहे असते, तेव्हा देखील तुम्ही भरू शकता. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. नंतर जेव्हा पण तुम्ही देवीच्या मूळ स्थानावर असाल तेव्हा तुम्ही देवीला ही ओटी भरू शकता किंवा जर तसे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या सुवासिनी महिलेला हे जे काही ओटीचं साहित्य आहे ते दिलं तरी पण चालेल. मग शुक्रवारी त्या महिलेला बोलवावं आणि तिच्या आदरयुक्त मान सन्मान देऊन तिची ओटी तुम्ही भरू शकता. यामुळे कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे याबद्दलची सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.